जेव्हा मी नसेन कदाचित तुम्ही माझ्या नातेवाईकांना भेटायला याल, पण हे मला कधीच कळणार नाही हो. मग आत्ताच या ना मला भेटायला. जेव्हा जेव्हा मी नसेन तेव्हा तुम्ही माझे सगळे गुन्हा, चुका, मूर्खपणाला माफ करा आणि हे मला कधीच कळणार नाही.
आहे आहे.
मग आत्ताच माफ करा ना मला. जेव्हा मी नसेन तेव्हा तुम्ही माझी कदर कराल, माझ्या चांगल्या गोष्टी आठवाल, पण हे मी कधीच ऐकू शकणार नाही हो. मग आत्ताच सांगा ना मला. जेव्हा मी नसेन तेव्हा तुम्हाला वाटेल की अरे या मैत्रिणीबरोबर आपण जरा अजून वेळ घालवला असता तर बरं झालं असतं ना. मग आत्ताच या ना. म्हणून म्हणते मैत्रिणींनो, वाट पाहू नका. वाट पाहण्यातही कधीकधी खूप उशीर होतो. तेव्हा भेटत राहा आणि बोलत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो.